नमस्कार, जगाचा इतिहास मराठीतून या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे नाव पुष्कर सुनील कुलकर्णी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी प्रशांत महासागरातील मेलेनेशियन द्वीपसमूहातील फिजी या द्वीप देशाची माहिती सांगणार आहे. फिजी हा देश हा मेलानेशियन द्वीपसमूहात वसलेला एक छोटासा द्वीप देश आहे. फिजी हा आता निसर्ग सौंदर्याने नटलेला देश आहे. येथील मूळ रहिवासी आदिवासी जमाती या मेलेनेशियन वंशाच्या आहेत. त्या सुमारे 3 ते 5 हजार वर्षापूर्वी येथे स्थायिक झाल्या असे मानण्यात येते. त्या आदिवासी जमाती विविध टोळ्यांमध्ये विभागलेल्या होत्या. प्रत्येक टोळीचा एक प्रमुख असत असे. त्या टोळ्यांमध्ये सतत संघर्ष होत असे. इसवी सन 1634 साली डच खलाशी इवेल टास्मन हा या फिजी बेटावर येऊन पोचला. त्यापाठोपाठ डच ईस्ट इंडिया कंपनीचा तेथील स्थानिक जनतेशी संपर्क येऊ लागला व तसंच त्यांच्याबरोबर त्यांनी व्यापार सुरू केला. स स 1717व्या शतकात विल्यम ब्लाय या इंग्रज खलाशाचे तेथे आगमन झाले. तसेच तेथे इंग्रज ईस्ट इंडिया कंपनीचाही व्यापार वाढू लागला. त्यापाठोपाठ तेथे ख्रिश्चन धर्माचा प्रसार होऊ लागला. इसवी सनच्या 18व्या शतकात इंग्रजांनी तेथे आपल्यासोबत भारतीय मजूर आणले. तिथे येणाऱ्या भारतीय कामगारांची संख्या वाढू लागली. 18व्या शतकाच्या सुरुवातीला मोठ्या संख्येने भारतीय कामगार तेथे येऊन स्थायिक झाले. फिजीमध्ये 1840 साली मोठ्या मोठ्या प्रमाणावर युद्धे घडून झाली. त्यापूर्वी लुबेका या शहराची स्थापना फिजीच्या पूर्व किनाऱ्यावर झालेली होती. तर 1840च्या युद्धानंतर हळूहळू फिजीमध्ये एकत्रीकरणाची भावना येऊ लागली. सेरू इपोनिसा कांकाबाओ या एका आदिवासी टोळी प्रमुखाने सर्व टोळ्यांना एकत्र केले व फिजी या एकसंघ देशाची निर्मिती केली. ही घटना 1871 साली घडली. मात्र तिथे राहणारे इंग्रज वकिलातीवर सचिवाच्या घरावर हल्ला झाल्याचे हा आरोप इंग्रजांनी ह्या टोळीवर केला. त्यामुळे 1874 साली इंग्रजांशी संघर्ष निर्माण होऊ नये म्हणून 1874 साली फिजीची सत्ता सेरू इपोनिसा कँकोबाओ यांनी इंग्रजांच्या हाती सोपवली. तो त्याने अगोदरच ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केलेला होता.
फिजियन आदिवासी लोकांनी म्हणजे तेथील इंग्रज आणि डच व्यापाऱ्यांकडून आधुनिक शस्त्रास्त्रे खरेदी करून ती आपापसातल्या युद्धामध्ये वापरण्यास सुरुवात केलेली होती. तसेच तिथे ख्रिश्चन धर्माचा प्रसारही वेगाने होत होता. त्यामुळे तेथील बहुसंख्य जनता ही ख्रिश्चन धर्मीय झालेली होती. 1874 साली सर आर्थर मॉर्गन हे फिजीचे पहिले इंग्रज गव्हर्नर झाले, म्हणजे राज्यपाल झाले. त्यांच्या काळात तेथे साथीचे रोग पसरले, त्यामुळे तेथे मोठ्या प्रमाणावर लोकांचे मृत्यू झाले. 1874 नंतर तेथे इंग्रजांची सत्ता हळूहळू प्रबळ होत गेली होती. ती फिजी ही इंग्रजची वसाहत बनली होती. 1900 पहिल्या दुसऱ्या महायुद्धात भारतात राहणाऱ्या भारतीय कामगार हे ऊसतोडच्या कामावर मजूर म्हणून जात होते. त्यांना गुलाम म्हणून वागवले जात असल्याची त्यांच्यात भावना निर्माण झाली. त्यांच्यात गुलामीची भावना निर्माण झाल्यामुळे त्यांनी दुसऱ्या महायुद्धात इंग्रजांच्या बाजूने लढण्यास नकार दिला. त्यामुळे भारतीय कामगारांची तेथे लोकप्रियता कमी होत गेली. त्यामुळे भारतीय लोकांविरुद्धचे तेथे मत बदलचे मत तेथे प्रतिकूल बनले. भारतीय कामगार तेथून हळूहळू सोडून जाऊ लागले. 1970 साली फिजीला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळाले. तिथे राहणाऱ्या मूळ फिजियन आदिवासी लोक व भारतीय वंशाचे फिजियन लोक यांच्यात संघर्ष निर्माण झाला. त्यामुळे या संघर्षानंतर मोठ्या प्रमाणावर राजकीय उलथापालथी घडून आल्या, राजकीय अस्थिरता, लष्करी उठाव घडून आले. त्यामुळे भारतात भारतीय वंशाच्या फिजियन लोकांनी मोठ्या प्रमाणावर फिजीमधून परत भारतात स्थलांतर केले. आता फिजी हा देश हा मोठ्या प्रमाणावर सावरलेला आहे व एक पर्यटन केंद्र म्हणून प्रसिद्ध पावलेला आहे. त्याची अर्थव्यवस्थेचा विकास होत आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.